नमस्कार, समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी परत एकदा आपलं हार्दिक स्वागत करतो. आपण या अगोदर ॲडव्होकेट अजिंक्य निकम यांच्यासोबत दोन भाग शूट केलेले आहेत. आपण हा तिसरा भाग शूट करतोय. पहिल्या भागात आपण पाहिलेलं आहे की सायबर क्राईम मध्ये आपण काय करावे आणि दुसरा भाग केला होता की सायबर या विषयामध्ये आपण काय करू नये आणि आपण आता तिसरा भाग शूट करतोय. तर त्या तिसऱ्या भागामध्ये आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत, यदा कदाचित आपण कुठल्या ना कुठल्या मार्गाने आपण एखाद्या गुन्ह्यामध्ये अडकलोच तर आपण त्यातून सुटका कशी करून घेऊ शकतो, त्याची कायदेशीर काय प्रक्रिया आहे, या संदर्भात आपण आज त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्ते.
तर आपण डायरेक्ट प्रश्नाकडे घेऊया.
चालेल.
आता आम्हाला प्रश्न असा आहे की सायबर गुन्ह्यामध्ये आम्ही समजा बळी पडलो तर त्या बळी पडल्यानंतर कायदेशीर कार्यवाही होते का, आणि जर होत असेल तर त्याच्यातून आम्हाला सुटका करण्यासाठी काय करावं लागेल?
हो. हो. नक्कीच सर. सर्वप्रथम तर मी हे सांगू इच्छितो की कायदेशीर कारवाई होतेच आणि कायदेशीर कारवाई करायलाच पाहिजे. लक्षात घ्या की फसवणूक झाली म्हणून आपली नाचक्की होत नाही.
बरोबर.
हा हा सर्वात मोठा सध्याला सर्वांना समजण्याचा विषय आहे की सायबर गुन्हे जे आहेत हे कोणासोबतही कधीही आणि कशाही प्रकारे होऊ शकतात.
बरोबर.
म्हणून आपल्यासोबत झालंय, आपली फसवणूक होईल आणि समाजामध्ये आपल्याला काही बोलतील असे बिलकुल मनामध्ये न ठेवता सर्वप्रथम आपण जर फसलोच कुठल्या गुन्ह्यामध्ये तर सर्वप्रथम आपल्याला हे जाणून घ्यायचं की त्यातनं आपण सुटका कशी करून घ्यायला पाहिजे.
बरोबर. नक्कीच नक्कीच.
सुटका करून घेणे हे इतकं महत्वाचं आहे. बऱ्याचदा आम्ही असं पाहिलेलं आहे की बऱ्याच लोकांचे पैसे फसलेले आहेत सायबर गुन्ह्यामध्ये, स्कॅम झालेला आहे त्यांच्यासोबत, कोणी ओटीपी मागितलं, कोणी काय मागितलं आणि त्यांचे पैसेही गेलेले आहेत, परंतु त्यांनी याबद्दल काही बोललेलेच नाहीये. जाऊ द्या, दहा हजार गेले तर गेले, नाचक्की होऊ नये, डोक्याला कुठं ताप करून घ्यावा, चार लोक माझ्याबद्दल काय विचार करतील की मी वेडा आहे, मला काही समजत नाही.
डोक्याला कुठं नाचिकी, डोक्याला कुठं ताप करत बसा,
परंतु समजून घ्या की सायबर गुन्हे सायबर गुन्हेगार इतके शातीर आहेत की आज कोणीही असू द्या, त्या सर्वांपर्यंत सायबर गुन्हेगार पोहोचलेले आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांनी गुन्हा करायची कोशिश वारंवार करत राहतात. म्हणून सर्वप्रथम आपण फसलो जर तर मनातनं हे काढून टाकायचंय की मला माझ्या बारेमुळे लोक काय विचार करतील. आपण ऍक्शन मोड मध्ये येण्याची सर्वप्रथम गरज आहे.
गरज आहे.
त्यामध्ये जर पहिलं आपण पाहिलं, जे जो मोठा स्कॅम होतोय सध्या मार्केटमध्ये तो आहे पैशाच्या रिलेटेड, आर्थिक व्यवहारा रिलेटेड सायबर स्कॅम होतोय.
बरोबर.
आर्थिक व्यवहारा रिलेटेड आपल्यासोबत जर सायबर स्कॅम झाला आणि आपल्याला समजला, ज्या मिनिटला आपल्याला समजला आपल्यासोबत स्कॅम झालाय, त्वरित आपण एक नऊ तीन शून्य हे नॅशनल सायबर क्राईम सेलचा फोन नंबर आहे, त्वरित आपण एक नऊ तीन शून्य ला फोन लावायचा.
बर.
त्या फोनवरती त्यांनी आपला फोन उचलतील, नाही उचलला तर वापस एकदा लावायचा. त्यांनी फोन उचलतात. उचलल्यानंतर तुम्ही त्यांना संपूर्ण माहिती द्यायची आपली, काय झालंय, कसं झालंय, कुठला ट्रान्झॅक्शन, कुणाकडनं आपण कोण फोन केला होता, काही नाही. त्यांनी सर्व लिहून घेतात, त्याचा एक अक्नॉलेजमेंट नंबर क्रिएट करतात आणि तो अक्नॉलेजमेंट नंबर आपल्यापर्यंत पोहोचवतात.
बरोबर. बरोबर.
ही गोष्ट लवकरात लवकर करणे का महत्वाचे आहे? आपलं जे ट्रान्झॅक्शन आहे तुमच्या अकाउंटमधनं कुणाच्या दुसऱ्याच्या अकाउंटला, ते होल्ड करायची पॉवर ह्या नॅशनल सायबर क्राईम सेलला आहे.
अच्छा.
म्हणून national crime cyber crime cell हे चोवीस तास चालू असतं आणि आपण जसंच माहिती दिली त्यांनी पुढच्या पाच मिनिटाच्या आतमध्ये आपले पैसे ट्रॅक करून ब्लॉक करून ठेवतात.
अच्छा.
त्या पैशांना पुढे कुठे जायला त्यांनी जाऊ देत, संधी देत नाहीत.
संधी नाही.
समजा तुमच्या बँकमधनं माझ्या बँकमध्ये आलेलं असेल तर माझ्या बँकमध्ये तेवढे पैसे ब्लॉक केलेले असतात. सायबर गुन्हेगार कधी स्वतःच्या अकाउंटमध्ये घेत नाहीत पैसे, आपल्याच सारख्याच लोकांच्या अकाउंटमध्ये पैशांचा उलाढाल झालेला असतो.
बरोबर बरोबर. बरोबर.
म्हणून प्रथम दृष्ट्या जसंच आपल्याला समजलं आपल्यावरती सायबर गुन्हा झालेला आहे, आपण एक नऊ तीन शून्य वरती फोन लावायचा, त्यांना आपली पूर्ण सांगायचं काय झालेलं आहे.
बरोबर.
त्यांनी एक अक्नॉलेजमेंट नंबर देतात. जोपर्यंत आपल्याला अक्नॉलेजमेंट नंबर भेटत नाही तोपर्यंत त्यांच्याशी बोलत राहायचं, त्यांना सांगत राहायचं की मी अजून काय महत्वाचं तुम्हाला माहिती देतो.
बरोबर. म्हणजे पूर्ण इतिहास थोडक्यात.
हा इतिहास देऊन अक्नॉलेजमेंट नंबर घेणे महत्वाचं आहे. अक्नॉलेजमेंट नंबर त्यांनी आपल्याला मेसेजही करतात, ईमेलवरती आपल्याला अक्नॉलेजमेंट नंबर देतात.
बरोबर. बरोबर.
तो अक्नॉलेजमेंट नंबर येणे हे सर्वात महत्वाची गोष्ट आहे. त्यानंतर लगेचच त्यांनी काय करतात, लोकल पोलीस स्टेशन जे आहे आपलं, जिथे कुठे आपण राहतो त्या लोकल पोलीस स्टेशनला त्यांनी माहिती पाठवतात की हा हा माणूस आहे, याच्यासोबत हा गुन्हा झालेला आहे, तुम्ही त्वरित त्यांची एफ आय आर नोंद करून घ्यावी.
नोंद करून घ्या.
म्हणून आपण ते झाल्यानंतर आपल्या जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये जायचं आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन लवकरात लवकर एक एफ आय आर गुन्हा नोंद करून घ्यायचा.
बरोबर.
एफ आय आर गुन्हा नोंद झाला आणि त्यांचे जर पैसे लीन झाले, त्याला आपण लीन शब्द वापरलेला आहे बँकिंगमध्ये, म्हणजे बँक त्यांचे पैसे फ्रीज केले जातात.
अच्छा. बरोबर.
आणि एकदा पैसे फ्रीज झाले तेव्हा आपल्याला ते पैसे वापस काढून घेण्यामध्ये आपल्या वकील मित्रांना फोन लावायचा आणि त्यांनी आपल्याला त्या सर्व गोष्टी काढून घेण्यामध्ये मदत करते.
बरोबर. मदत कर. बरोबर.
हल्लीमध्ये आमच्याकडे असाच आमच्याकडे एक असाच पक्षकार आलेला, त्यांचे पन्नास साठ लाख रुपये एक असे स्टॉक मार्केटच्या स्कॅम मध्ये अडकवलेले होते.
हम्म. बाप.
त्यांना असं त्यांनी इन्व्हेस्ट केलं, एकदम जो ऍप दिसायचा तो नॉर्मल ऍप सारखाच दिसायचा.
अच्छा.
आणि असं नाहीये की त्यांनी पहिल्यांदा स्टॉक मार्केट, त्यांनी स्टॉक मार्केट मधले थोडे तज्ञच आहेत, तरी पण त्यांची फसवणूक झालेली आहे.
तरी पण फसले. अच्छा.
त्यांना रिटर्न जास्त भेटतील म्हणून, आणि रिटर्न जास्त खूप खूपच जास्त रिटर्न भेटले आणि जो सायबर गुन्हेगार आहे तो पैसे घेऊन
हम्म.
फरार.
फरार झाला. परंतु त्यांनी मग आम्हाला कॉन्टॅक्ट केला. आम्ही त्यांना म्हणलं की पहिलं तुम्ही नॅशनल सायबर क्राईमला त्याची फोन लावून हे करून घ्या, माहिती द्या आणि नोंद करून घ्या.
बरोबर, माहिती द्या.
ॲक्नॉलेजमेंट नंबर आल्यावरती आम्ही त्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्याची नोंद केली आणि त्यांचा जितका कितका पैसा एक साधारणतः वीस बावीस लाख रुपये सापडले आणि ते वीस बावीस लाख रुपये आता त्यांच्यापर्यंत पोहोचत.
अच्छा,
ह्या सर
ह्याला कालावधी किती लागतो याला सर?
आपण जितक्या लवकर करू तितक्या लवकर आहे.
हा
हा, आपण ज्या दिवशी फ्रीज झाले पैसे है ना, फ्रीज झाल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत ते वीस दिवसाच्या आत आपण ते पैसे आपल्या अकाउंटला घेऊ शकतो.
हा
एकदम त्वरित पंधरा वीस दिवसामध्ये तुम आपल्या अकाउंट पर्यंत ते पैसे पोहोचतात.
जर आपण सायबर क्राईम सेलला जर नाहीच कळवलं तर तुमचे पैसे मिळणार कसे?
हा
तर तुम्हाला गुन्हा गुन्हा म्हणणं म्हणता येणार नाही त्याला. समजा माझे पैसे चोरी गेले सायबरमधून आणि चोरी गेले तर मी लवकरात लवकर कसं आपण सायबर सेल पर्यंत पोहोचू हे फार महत्वाचं आहे.
हा येस, हे फार महत्वाचं. आणखीन यामध्ये आणखीन एक गोष्ट आम्ही अलीकडच्या काळात ही पाहतोय की जे पण काही सायबर गुन्हे होत आहेत त्या सायबर गुन्ह्यांमध्ये खास करून क्रेडिट कार्डचे जे गुन्हे आहेत, क्रेडिट कार्डवरती खूप सारे आता गुन्हे होत आहेत.
बर,
आपल्याकडे जर क्रेडिट कार्ड असेल तर आपल्या क्रेडिट कार्डला इन्शुरन्स एक चार हजार रुपयाचं, तीन हजार रुपयाचं, पाच हजार रुपयाचं इन्शुरन्स येतं.
अच्छा,
त्या क्रेडिट कार्डला ते इन्शुरन्स घेऊन ठेवणे खूप महत्वाचे आहे.
म्हणजे क्रेडिट कार्डचं सुद्धा इन्शुरन्स आपल्याला काढणं गरजेचं आहे असं सन्माननीय सर सांगतायत.
हा हा क्रेडिट कार्डचं इन्शुरन्स आपल्याकडे आलं तर त्या इन्शुरन्सवर ते सिक्युरिटी मेजर्स असतात खूप सारे.
अच्छा,
समजा पैसा गेलाच, कुणालाच नाही सापडला, तर इन्शुरन्स कंपनीकडनं आपण तो पैसा वापस घेऊ शकतो. जितका आपला पैसा गेला तितका आपला पैसा ती इन्शुरन्स कंपनी वापस देते. म्हणून हे सुद्धा आपण कायदेशीररित्या इन्शुरन्स कंपनीकडनं घेऊ शकतो, पैसे मागवून घेऊ शकतो.
जसं क्रेडिट कार्डला आहे तसं डेबिट कार्डला पण आहे का ते सुविधा?
नाही, आता डेबिट कार्डला एक सी प्लस प्लस नावाची कंपनी आहे, त्याने हल्लीमध्ये काही डेबिट कार्डला ती सुविधा चालू केलेली आहे.
अच्छा,
डेबिट कार्डमध्ये डेबिट कार्ड मधनं जरी पैसे गेले तरी सायबर क्राईम सेल हा फर्स्ट शॉर्ट रिसॉर्ट आहेच.
बिलकुल बिलकुल, ते तर विशेष आहे.
हा, क्रेडिट कार्ड मध्ये इन्शुरन्स येतं, म्हणून थोडंसं क्रेडिट कार्ड असं म्हणाल तर सेफ्टीला आहे जर इन्शुरन्स असेल तर.
हम्म हम्म हम्म
म्हणून मी सर्वांना दरवेळेस हेच सांगत असतो, क्रेडिट कार्ड जर असेल तर त्याचं इन्शुरन्स काढून ठेवा. तुम्हाला आपल्याला माहित नाही आपल्याकडून कधी ट्रान्झॅक्शन होईल, काय होईल.
बरोबर आहे.
एक आमच्याकडे पक्षकार होते, त्यांचं पोस्टल पोस्टाचं पॅकेज येणार होतं घरी, इंडियन पोस्टचं, त्याला तीस रुपये पेमेंट होतं.
हो.
त्यांनी साहेब होते, त्यांनी मीटिंग मध्ये असताना ते फोन येत होता तीस रुपये भरा म्हणून.
हम्म हम्म
मग त्यांनी म्हणलं वापस जाईल बाबा आपलं पोस्ट कशाला, म्हणून तीस रुपयासाठी त्यांनी लिंकवर क्लिक केलं, तीस रुपये दिसले, पे केलं.
हा हा.
ते तीस दिरम झाले.
बाप
एक लाख बत्तीस हजाराच्या आसपास त्यांच्या क्रेडिट कार्डवरनं पैसे साफ केले.
बाप
मग त्वरितच आम्ही त्यांच्या क्रेडिट कार्ड बँकेला कळवलं आणि त्या इन्शुरन्स कंपनीला कळवलं आणि त्यांनी लगेच ऍक्शन घेऊन आता त्यांचे एक दहा हजार मायनस केले तर एक लाख दहा हजार, एक लाख वीस हजाराच्या आसपास त्यांना वापस भेटलेले.
थोडक्यात प्रोसेसिंग फी घेतली म्हणायला हरकत.
प्रोसेसिंग फी थोडीशी घेतलेली आहे, परंतु बहुतांश पैसे वापस भेटतात.
तर दर्शक मित्रांनो, सरांनी इतक्या महत्वाची माहिती दिलेली आहे. हा व्हिडिओ आपण काळजीपूर्वक पूर्ण पाहावा आणि सरांनी सांगितलेले मुद्दे लक्षात ठेवावे आणि आपण या व्हिडिओच्या शेवटी सरांचा नंबर पण देणार आहोत आणि ज्यांना कोणाला अशी अडचण आली असेल तर आपण सरांशी संपर्क करू शकता, जेणेकरून आपले जे आर्थिक व्यवहार आहेत ते आर्थिक व्यवहार आपण सक्षमपणे आणि सायबर गुन्ह्यामध्ये न अडकता आपण व्यवहार पूर्ण करता येतील अशा पद्धतीचा आपण एक सरांना आश्वासन देऊया की बाबा इथून पुढं आम्ही त्याच्यामध्ये काळजी नक्कीच घेऊ.
नक्कीच.
आणि या व्हिडिओचा उद्देशच तो आहे की आपल्याला सायबर क्राईम मधून कसं बाहेर पडता येईल आणि या सायबर गुन्ह्यामध्ये आपण कधी बळी पडलोच तर आपण कसं बाहेर पडायचं हे सरांनी सविस्तर अशी माहिती आपल्याला सांगितलेली आहे. तर सरांनी आपण सरांसोबत तीन भाग शूट केलेले आहेत. पहिला भाग आहे सायबर सुरक्षेमध्ये आपण काय करावे, दुसरा भाग आहे काय करू नये आणि तिसरा भाग आहे जर सायबर सायबर गुन्ह्यामध्ये आपण अडकलोच तर आपण त्याच्यातून बाहेर कसं पडावं. तर सर, इत्यंभूत अशी आपण माहिती दिलेली आहे, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.